नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनीची अवस्था पाहून असं म्हणजे अवस्था खूप वाईट झालेली असते. ती तिच्यामधलं शांतपणा आणि समजूतदारपणाचा आता तिला खूप त्रास होत असतो. नंदिनी ही मोठ्या मोठ्याने रडत असते. ती स्वतःला सावरण्याचा कितीही प्रयत्न केला तरी सगळं विस्कटच चाललेलं असतं. यापेक्षा सगळं संपलेलं बरं, एकदा काय ते विस्कटलेलं बरं असं म्हणत नंदिनी बेडवरचे कपडे इकडे तिकडे फेकत असते. तिकडे काव्याला आपल्यापासून डिवोर्स हवा हे कळल्यामुळे पार्थ सुद्धा खूप दुखावला गेलेला असतो. दुखावलेल्या मनाने आणि रागाने तो काव्याला म्हणतो, नवरा म्हणून तुम्हाला सुखात ठेवणं माझी जबाबदारी होती. माझी जबाबदारी मी मानतो. तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी वाटेल ते करेन, पण जर तुम्हाला मीच त्रास वाटत असेल ना तर मी शब्द देतो त्यापुढे तुम्हाला माझा आणि आपल्या लग्नाचा कधीच त्रास होणार नाही. पार्थचा चेहरा रडवलेला झालेला असतो आणि असं म्हणून पार्थ आता रागातच जे आहे ते तिथून निघून जातो. काव्यासोबतचं नातं खुलवण्याकरता एवढे प्रयत्न तो करत असतो, पण मित्रांनो शेवटी तिला डिवोर्सच हवा या विचाराने पार्थ देखील खूप नाराज झालेला असतो, त्याला खूप हर्ट झालेलं असतं. अशा प्रकारे जीवा आणि पार्थ नंदिनीला खूप मोठ्या प्रमाणात सफर करावं लागते. तर मित्रांनो, तुम्हाला काव्याचं हे वागणं आवडतंय का हो, पटतंय का, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि या सगळ्यामध्ये जे आहे ना ते नंदिनी आणि पार्थची खूप घुसमट होताना आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्हाला नंदिनी आणि पार्थ आवडतात का ते देखील कळवा.